सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Lok Sabha निवडणुकीत कोणाला पाठिंबा द्यायचा यावरून सिंधुदुर्ग आरपीआय मध्ये सध्या घमासान सुरू आहे. सध्याचे अध्यक्ष रतन कदम यांची पक्षनिरीक्षक मधु मोहिते यांनी रविवारी हकालपट्टी केली आहे. तर मोहितेंना तसा कोणताही अधिकार नसल्याचं कदम यांनी म्हटलंय. आपणच अध्यक्ष असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान सिंधुदुर्गचा खरा कारभारी कोण याचा खुलासा आता रामदास आठवलेंनीच करावा अशी मागणी होते.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा निवडणुकीत पाठिंबा देण्यावरून आरपीआयच्या आठवले गटात सध्या जोरदार गटबाजी सुरू आहे. या संघर्षातूनच सध्याचे अध्यक्ष रतन कदम यांची पक्षनिरीक्षक मधु मोहिते यांनी रविवारी हकालपट्टी केली. अध्यक्षपदी गणपत जाधव यांची नियुक्तीही केली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा यातील सर्व तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये विशेषतः जे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत ते अशा प्रकारचे की आज 17व्या लोकसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या निमित्ताने पक्षाची जी काही कार्यकारिणी आहे ती आम्ही इथे आज घोषित करतो आहोत. आज आमच्या दोडामार्गामधले जे प्रामुख्याने गेली 15 वर्ष सातत्यानं रिपब्लिकन पार्टीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत ते गणपत जाधव यांना आज आम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी घोषित करीत आहोत. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी आमचे जे बाबल पावसकर आहेत त्यांना जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आज आम्ही त्यांची इथे घोषणा करीत आहोत. जिल्ह्याचे सरचिटणीस म्हणून अजित कदम यांना जिल्हा सरचिटणीस म्हणून त्यांची घोषणा इथे आम्ही करतोय. यांची ही निवड ही या जिल्ह्याच्या कार्यकारिणीवरती झालेली आहे आणि अशा रूपाने ही नवीन कार्यकारिणीमध्ये ज्या काही तालुक्यांमध्ये थोडा जो काही संपर्क आहे तो वाढवून अनेक तालुक्यातल्या काही कार्यकर्त्यांचा समावेश आणि महिलांचा समावेश ह्या कार्यकारिणीमध्ये करण्यात येणार आहे. आणि अशा पद्धतीनं एक नव्याने या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेते रामदासजी आठवले हा पक्ष अधिक जोमाने मजबूत करणं आणि येऊ घातलेल्या निवडणुकीला सामोरं जाणं या प्रकारचा निर्णय आजच्या बैठकीत झालेला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा युतीमध्ये घटक पक्ष म्हणून त्याचा एक आहे आज युती पक्षामधल्या अनेक काही पक्षांना ज्या प्रकारचा वाटा मिळाला पाहिजे, ज्या प्रकारच्या संधी मिळायला पाहिजे, ज्या प्रकारचा जागा त्यांना मिळायला पाहिजे होत्या, तर या संबंधामध्ये अजूनही अनेक काही चर्चा ह्या अनुत्तरित आहेत, त्याचा निकाल लागत नाही लवकर, त्यामुळं कार्यकर्त्यांच्यामध्ये एक नाराजी ही आहे. परंतु नेत्यांनी जो दिलेली घोषणा आहे, त्यांनी दिलेले जे काही आदेश आहेत त्याचं पालन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सिंधुदुर्ग जिल्हा हे करणारच आहेत. त्यामुळं जे काही युती आघाडीतले जे काही आमचे मित्रपक्ष आहेत त्यांनी कार्यकर्त्यांना सन्मानाने उद्याच्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि जो काही प्रचाराची जी काही गोष्ट असेल त्यामध्ये सन्मानाने आम्हाला सहभाग करून घ्यावा असं आमचं सुद्धा एक आव्हान या निमित्ताने आम्ही या बैठकीमध्ये करीत आहोत. आज तरी त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमचे नेते रामदासजी आठवले साहेब आणि अन्य पक्षांचे नेते यांची कालच बैठक झालेली आहे. काही पॉझिटिव्हली म्हणजे ह्या छोट्या पक्षांना सुद्धा सन्मानाने या युतीमध्ये त्यांचा जो काय मान असेल, त्यांचं जे काय जागा असतील किंवा काय गोष्टी असतील त्याचा विचार होईल असं सांगण्यात आलेलं आहे. तर त्याच्यामुळे आम्हीही आता युतीबरोबरच आहोत हे निश्चित.
दरम्यान मोहिते यांना अध्यक्ष बदलण्याचा कोणताही अधिकार नसून मीच अध्यक्ष असल्याची माहिती रतन कदम यांनी दिली.
आम्हाला हे आत्ता पोस्ट आली, आता जस्ट त्यांनी हे केलं ते कळलं का? तर मधु मोहितेला आठवले साहेबांनी असे कुठले अधिकार दिलेले नाही आहेत आणि मधु मोहितेला इथून हकला पाठवा असं ऑलरेडी आमचं झालेलं आहे आणि कमिटीचं आणि साहेबांशी चर्चा झालेली आहे. त्याची आम्ही म्हणजे 3 महिन्याआधीच आमचा विषय झालेला होता. तर आता विषय झाला काय आहे, हा विषय जो आहे आठवले साहेबांना आमच्या श्रेष्ठींना कोणाला माहीत नाही आहे आणि मला वरून सांगण्यात आलं की अशा काही गोष्टी झालेल्या आहेत, स्वतः आठवले साहेब पण मला बोललेले आहेत. हा, आणि आठवले साहेबांबरोबर मी चर्चा करत असताना आठवले साहेबांना मी तेव्हा बोललो, मग अशोक जाधव करून आम्ही यांची मागणी केलेली आहे जिल्ह्यात निरीक्षक म्हणून. आणि मधु मोहिते ह्याला कुठचेच राईट साहेबांनी दिलेलं नाही आणि मधु मोहितेंनी तो खोटा पत्र व्हायरल केलेला होता आमच्या विरोधात. आठवले साहेबांच्या पत्रावर त्यांनी स्वतः सही केली, स्वतःहून लिहून माझ्या निलंबिताचा आणि त्यांनी सही केली. त्याच्या विरोधात आम्ही पोलीस कंप्लेंटमध्ये यांची दाखल केलेली आहे. सगळ्या कार्य आम्ही मागणी ऑलरेडी अशोक जाधवांची केलेली आहे आठवले साहेबांकडे. आम्ही मागितल्यानंतर पक्षश्रेष्ठी देतो. जिल्ह्यात ज्या गोष्टी घडतात ते जिल्हा कार्यकारिणी अध्यक्षाला माहीत असतं. हा, ती लोक मागणी केल्या, आम्ही मागणी केल्यानंतर ती लोक देतात.
मग आता मला सांगा की
हे बघा, आम्ही ऑलरेडी त्यांची कंप्लेंट दिलेली आहे आणि साहेबांचा आदेश नाही आहे त्या लोकांना करा करून, कळालं का?
हो.
आणि ह्या लोकांनी परस्पर काही केलेलं आहे ते आता आठवले साहेबांच्या कानावर टाकल्यावर आठवले साहेबांनी मला 1-2 तारखेला त्या ठिकाणी भेटायला बोलवलेलं मुंबईला.
हो.
जिल्हा अध्यक्ष जर आमचा काढायचा असतो कुठच्याही पक्षाचा, माझा नाही, तर पक्षश्रेष्ठी त्याला कळवते, हा नियम असतो. आणि मधु मोहितेला आम्ही कुठचेही राईट्स दिलेले नाहीत, साहेबांनी या वरच्या कोणीच दिलेले नाहीये. आणि त्यांनी तुम्हाला लेखी दाखवलं काय आठवले साहेबांचं वगैरे काय नियुक्ती त्याची केलेली असं दाखवलं काय पत्रकार परिषदमध्ये? हो, जिल्हा अध्यक्ष मीच, आणि ते काय केलंय ना ते लिगली आम्ही त्यांच्यावर कारवाई केली जाणार, पक्षाच्या अंतर्गत साहेबांच्या आदेशानुसार त्यांच्यावर कारवाई जाणार. मधु मोहिते इथे आले, गपचूप आले, हे आम्हाला कोणालाच माहित नाही.
धन्यवाद.
ऑलरेडी त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे या विषयावर.
ओके, धन्यवाद धन्यवाद.